एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घ्या याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही ते फडणवीस साहेब म्हणले अं, एका चॅनलच्या अं, व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणाव शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून. आता कोणी म्हणन का सांगा मला. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही. ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यायना, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलीस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणात, हे सिद्ध झालं. तुम्ही आठ महिने झाला आला तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं. आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच का आझाद मैदानच?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
हे साम खाली घे.
तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडली, एकोणतीस ला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तवर नाही.
स्वयंघोषित स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण तिकडं घेऊन जाताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द आहे. कारण एक त्यांचा.